Amravati शहरातील सुपुत्राने विदेशात राजकीय क्षेत्रात आता उच्च भरारी घेतली आहे. Amravati शहरातील भाजीबाजार परिसरातील असलेले डॉक्टर संदेश प्रकाश गुल्हाने यांनी वैद्यकीय क्षेत्रात उच्चांक सेवा देत असताना त्यांनी स्कॉटिश देशात वैद्यकीय क्षेत्रात कार्य करीत असताना नुकतीच त्यांनी त्या क्षेत्रात खासदार पदाची शपथ घेऊन राजकीय क्षेत्रात उच्च भरारी घेतली आहे. त्यांनी नुकतीच खासदार पदाची शपथ घेतली असून स्कॉटिश देशात खासदार होणारे गुल्हाने हे भारतीय वंशाचे पहिलेच खासदार आहे. गुल्हाने यांच्या यशामुळे भारतसह Maharashtra आणि त्यातही अमरावतीचे नावलौकिक केले आहे. त्यांनी अमरावतीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. त्यांची विदेशात खासदारपदी निवड होणे ही सर्व Amravati जिल्ह्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब ठरली आहे. डॉक्टर संदेश गुल्हाने भाजीबाजार परिसरात अनेक वर्षापूर्वी संदेशचे वडील राहत होते. त्यांना 6 बहिणी आहे. प्रकाश गुल्हाने यांची एक बहीण इंजिनियर झाल्याने त्यांनी प्रकाश यांना Amravati येथून लंडन येथे घेऊन गेले. 1975 मध्ये लंडनमध्ये गेल्यावर डॉक्टर संदेश यांचे वडील प्रकाश गुल्हाने यांना चांगली खाजगी नोकरी मिळाली, त्यामुळे ते तेथेच स्थायिक झाले. त्याच देशात त्यांनी विवाहही केला. त्यांना संदेश नावाचा मुलगा झाल्याने डॉक्टर संदेशचे संपूर्ण शिक्षण तेथेच झाले. तेथेच त्यांचे वैद्यकीय शिक्षण सुद्धा झाले. डॉक्टर संदेश गुल्हाने यांनी कोविड फ्रंटलाईनवर काम केल्यानंतर हॉलिरूड निवडणुकीत टॉरीजसाठी उभे राहण्याचे ठरविले. ग्लासगो आणि आसपासच्या भागात शस्त्रक्रियांमध्ये काम करणारे गुल्हाने हे ग्लासगो क्षेत्राच्या टोरी यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहेत. ते SNPचे न्याय सचिव हजमा युसुफच्या विरोधातही पोलॉकमध्ये उभे होते. अनेकदा डॉक्टर संदेश आपल्या वडिलांसोबत अमरावतीतही यायचे. दिवाळी सणही आपल्या नातेवाईकांसोबत त्यांनी अनेकदा अमरावतीत साजरा केला होता. त्यांच्या या निवडीने संपूर्ण Maharashtra सह अमरावतीत राजकीय, सामाजिकसह अनेक नागरिकांनी शुभेच्छाचा वर्षाव केला आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.